नमस्कार, कल्याण डोंबिवली लाईव्हमध्ये मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. सध्या डोंबिवलीच्या MIDCमध्ये मी उभा आहे आणि पाठीमागे तुम्ही बघू शकतात ज्या अमुदान कंपनीच्या स्फोटाने संपूर्ण डोंबिवली नगरी हादरून गेली होती, त्या घटना स्थळावर सध्या आपण कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेलो आहोत आणि ही संपूर्ण परिस्थिती सध्या आपण बघतोय. आणि येथे या MIDC कंपनीमध्ये असणाऱ्या ज्या कंपन्या होत्या, जी मुख्य कंपनी होती अमुदान कंपनी आणि त्याच्या शेजारी असणाऱ्या अनेक कंपन्या होत्या, त्या जळून कशा प्रकारे खाक झालेल्या आहेत हे आपल्याला या दृश्यांमध्ये पाहता येतं. आणि ही धक्कादायक घटना काल घडली होती आणि आपण या संपूर्ण परिस्थितीचा आढावा कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह घेतो आणि संपूर्ण या परिसरामध्ये आत्ता 24 तास उलटून गेल्यानंतरही एक दुर्गंधीचं साम्राज्य पसरलेलं पाहायला मिळतं आहे. NDRF असेल, अग्निशमन दल असेल, या ठिकाणी युद्ध पातळीवरती काम जे आहे ते करतं आहे आणि मृतांचा आकडा आता 11वरती गेलेला समजतोय. खरं तर काल रात्रीपर्यंत मृतांची संख्या ही 8 होती, परंतु आज सकाळी आणखीन 3 बॉडी या ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि आपण येथे बघू शकतो ही संपूर्ण परिस्थिती कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवतो. डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर मी माझा सहकारी संतोष याला विनंती करेल, आपण त्या ठिकाणी दुचाकी पाहतोय, अक्षरशः त्या दुचाकीचा जळून खाक झालेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अत्यंत धक्कादायक हा स्फोट म्हणावा लागेल. अगदी 4 ते 5 किलोमीटरपर्यंत या स्फोटाचे हादरे जाणवले होते. त्याच्यानंतर या संपूर्ण परिसरामध्ये एकच हाहाकार माजलेला आपल्याला पाहायला मिळतो. MIDC परिसरातली ही सगळी लाईव्ह दृश्य, ही लाईव्ह अपडेट आम्ही कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो. आणि डाव्या बाजूला आपण बघू शकतो एक कार या ठिकाणी उभी आहे आणि तिच्या कशा प्रकारे या ठिकाणी चकणाचूर झालेला आपल्याला पाहायला मिळतो. सोबतच पुढेही आपण बघू शकतो मोठमोठे टेम्पोज, ट्रक हे MIDCमध्ये येत असतात, त्यांचीही कशा प्रकारे दुरवस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि संपूर्ण या परिसरामध्ये ही रासायनिक कंपनी असल्यामुळे रसायन कसं पसरलं आहे हे पाहायला मिळतं आहे. आताही जेव्हा आम्ही ही रिपोर्टिंग, ग्राउंड रिपोर्टिंग कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत तेव्हा या ठिकाणी अक्षरशः संपूर्ण घाणीचं साम्राज्य पाहायला मिळतं. आणि या कंपन्या डाव्या बाजूला आपण बघू शकतो या स्फोटाचा तीव्र असा झटका आजूबाजूच्या कंपन्यांनाही बसलेला आपल्याला पाहायला मिळतो. मोठमोठे सिलेंडर आपण जर समोर बघितलं तर या गाडीच्या अगदी टायरजवळ आपल्याला हा सिलेंडर पाहायला मिळतोय. या स्फोटामुळे आपण बघू शकतो, आपल्याला अंदाजा लावता येतोय की कशा प्रकारे हा स्फोट झाला असेल. आणि खाली जर आपण बघितलं तर मी संतोषला विनंती करेल ही सगळी अपडेट आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवावी की संपूर्ण या परिसरामध्ये ज्या प्रकारे दुर्गंधीचं साम्राज्य पसरलेलं आहे, अगदी त्याचप्रमाणे घाणीचंही साम्राज्य जे आहे ते पसरलेलं आहे. अति धोकादायक कंपनी ही अमुदान कंपनी म्हणावं लागेल. आणि या कंपनीच्या स्फोटानंतर संपूर्ण डोंबिवली शहर जे आहे ते हादरून गेलं. काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, उद्योगमंत्री उदय सामंत असतील, हे सगळे या ठिकाणी येऊन गेले. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा त्यांच्या माध्यमातून घेण्यात आला आणि अति धोकादायक रासायनिक कंपन्या ज्या आहेत त्या येथून हटवण्याचा निर्णय जो आहे तो राज्य सरकारने घेतला आहे. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, सोबतच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, यांनी रुग्णालयात जात जे या संपूर्ण घटनेमध्ये जखमी झालेत, म्हणजे 60हून अधिक जण जखमी झाले, त्यांच्या सगळ्यांच्या तब्येतीचा आढावा घेतला. परंतु आता आपण घटनास्थळी आहोत आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून आम्ही लाईव्ह घेतो आणि ही सगळी अपडेट आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवतो. डाव्या बाजूला इथे बघू शकतो, मी संतोषला विनंती करेल, ही फॉर्च्युनर कार आपण बघू शकतो, जी अत्यंत एक्सपेन्सिव्ह कार आणि जिची लोकप्रियता अधिक आहे. ही कारीचा कशा प्रकारे, या कारचा कशा प्रकारे चकणाचूर झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. समोरचा हा डॅशबोर्ड असेल, ही फ्रंट मिरर असेल, आपण बघू शकतो कशा प्रकारे ही फुटलेली आहे. अगदी या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर आपण अंदाजा लावू शकतो की हा स्फोट कशा प्रकारे असेल. आणि संपूर्ण आपण वर जर बघितलं तर या कंपनीमध्ये काय शिल्लक राहिलेली नाही आहे, फक्त एक ढाचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आणि अत्यंत ही धोकादायक परिस्थिती म्हणावं लागेल. आणि या संपूर्ण घटनेनंतर जे या कंपनीचे मालक आहेत मलय मेहता आणि प्रदीप मेहता यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. आणि या परिस्थितीनंतर आताही आपण बघू शकतो या ठिकाणी NDRF असेल, सोबतच पोलीस प्रशासन असेल, अग्निशमन दल असेल, या ठिकाणी काल दुपारपासूनच तैनात आहे. त्यांच्या वतीने संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी आपण उजव्या बाजूला जर बघितलं तर हा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. कोणालाच आतमध्ये सोडलं जात नाही आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सगळ्यांना मागेच अडवलं जात आहे. परंतु आता आपण हे समोर बघू शकतो, पाठीमागे फायर ब्रिगेडची गाडी आपल्याला पाहायला मिळते. आतापर्यंत 6हून अधिक फायर ब्रिगेड सकाळपासून इथे आलेले आहेत आणि आत्ताही युद्ध पातळीवरती काम सुरू आहे. आणखीन कोण कामगार या संपूर्ण घटनेमध्ये अडकलं आहे का, या संपूर्ण परिस्थितीचा आढावा जो आहे तो अग्निशमन दल असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, या सगळ्यांकडनं घेतला जाते. परंतु आत्ताची ही ग्राउंड रिपोर्टिंग आम्ही कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून करत आहोत आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आताही आपण पाहू शकतो युद्ध पातळीवरती काम सुरू आहे. संपूर्ण परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण आहे. महत्त्वाचं म्हणजे ही कंपनी रासायनिक कंपनी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या कंपनीच्या स्फोटानंतर रसायन हवेमध्ये मिक्स झालं होतं, त्यामुळे अनेक कर्मचारी या ठिकाणी काम करत असताना त्यांना मास्कचा वापर करावा लागतो, रुमालाचा वापर करावा लागतो. खरं तर या स्फोटानंतर संपूर्ण या परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण पसरलेलं पाहायला मिळते. कंपनीच्या समोरच्या बाजूला सध्या आपण आहोत आणि चारी बाजूला परिस्थिती काय आहे हे मी आणि माझा सहकारी संतोष आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण हा समोरचा गेट पाहिला, काल याच ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यात आला होता. समोर आपण बघू शकतो ही दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण या ब्लास्टमध्ये जे कंपनीचे पत्रे होते तेही या ठिकाणी चकणाचूर झालेले आहेत आणि या स्फोटानंतर आपण अंदाजा लावू शकतो की किती तीव्र हा स्फोट असेल की या संपूर्ण स्फोटामध्ये कंपनीवरचे पत्रे जे आहेत ते उडून गेलेले आहेत आणि हा धक्कादायक प्रकार जो आहे तो काल डोंबिवली शहरामध्ये घडला आणि या घटनेनंतर संपूर्ण डोंबिवली नगरी हादरून गेली होती. आपण बघू शकतो कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आम्ही लाईव्ह घेत आहोत आणि आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत ही लाईव्ह अपडेट आम्ही पोहोचवतो. खरं तर सकाळपासूनच NDRF असेल, अग्निशमन दल असेल यांच्या माध्यमातून युद्धपातळीवरती कार्य सुरू आहेत, बचाव कार्य सुरू आहे. आणखीन कोण या घटनेमध्ये अडकला आहे का, मृतदेह आणखीन कुठला अडकला आहे का, या संपूर्ण घटनेची माहिती घेतली जाते. परंतु आता येथील परिस्थिती काय आहे हे आम्ही कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह पोहोचत आपण या ठिकाणी बघू शकतो. अनेक या स्फोटानंतर आपण इथे बघू शकतो हे सगळं रसायन या ठिकाणी पडलेलं पाहायला मिळतंय आणि हा रस्ता जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. आणि अमुदान कंपनीमध्ये हा काल ब्लास्ट झाला होता आणि त्याच्या शेजारी असणाऱ्या आणखीन जवळपास 15 कंपन्यांना याचं मोठं नुकसान बसलेलं आहे. आणि जो मुख्य मानपाडा रस्ता आहे तेथेही अशाच प्रकारे स्फोट झाल्यामुळे तेथील काचा फुटल्या, मोठा समस्येचा सामना त्यांनाही करावा लागला. आणि आता आपण बघू शकतो आणि मुख्य म्हणजे हे रसायन आपल्याला रस्त्यावरती पडलेलं पाहायला मिळतंय. अशा स्वरूपातली परिस्थिती या संपूर्ण MIDC परिसराच्या जागोजागी पाहायला मिळते आणि आपण या संपूर्ण परिस्थितीचा आढावा कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह घेतो आहोत. आणि आता आपण आणखीन पुढे जाणार आहोत, पुढे कशी परिस्थिती आहे तेथे आपण या ठिकाणी पाहतोय की अग्निशमन दलाची गाडी इथून बाहेर पडते, युद्ध पातळीवरती काम या ठिकाणी सुरू आहे आणि आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो NDRF असेल, रुग्णवाहिका असतील या ठिकाणी थांबलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि हीच ती अंबुदान कंपनी ज्यामध्ये ब्लास्ट झाला होता आणि त्याचा फटका येथील कर्मचाऱ्यांना बसलेला आपल्याला पाहायला मिळतो. युद्ध पातळीवरती काम या ठिकाणी सुरू आहे आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आम्ही कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून घेतो आणि सर्व प्रेक्षकांपर्यंत ही अपडेट आम्ही पोहोचवत आहोत. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो अग्निशमन दलाचे कर्मचारी असतील, NDRFचे कर्मचारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि युद्धपूर्ण घटनेनंतर या सगळ्या परिस्थितीचा आढावा आम्ही घेत आहोत आणि आपल्यापर्यंत ही लाईव्ह अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आपण घेत आहोत. समोर आपण बघू शकतो सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस विभागाकडून माध्यमांनाही थांबविण्यात आलेलं आहे की जेणेकरून आतमध्ये आणखी युद्ध पातळीवरती काम सुरू आहे, जेणेकरून या संपूर्ण शोध यंत्रणेमध्ये कोणताही अडथळा येऊ नये यासाठी आपण बघू शकतो पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणीच थांबविण्यात आलेलं आहे. डाव्या बाजूला बघू शकतो ही चिमणी आपल्याला इथे पाहायला मिळते आणि हा संपूर्ण अमुदान कंपनीचा परिसर आणि या परिसरामध्ये तीव्र स्फोट झाला आणि या स्फोटाचे परिणाम संपूर्ण या MIDC परिसरामध्ये पाहायला मिळाले, अनुभवायला मिळाले आणि आताही युद्ध पातळीवरती काम जे आहे ते सुरू आहे. पोलीस प्रशासन असेल, NDRF प्रशासन असेल, अग्निशमन दल असेल, सगळ्यांच्या माध्यमातून युद्ध पातळीवरती आणखीन कोण कामगार आतमध्ये अडकले का याचा आढावा घेतला जातो. आणि उजव्या बाजूला आपण या ठिकाणी पाहू शकतो शववाहिका असेल, रुग्णवाहिका असेल या ठिकाणी थांबलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि कामगार कंपनीचे मालक या ठिकाणी बाहेर थांबलेले आहेत. अनेक कामगार, त्यांचे साथीदार असतील, कुटुंबीय असतील, अद्याप यांचा शोध लागला नसल्यामुळे येथे येऊन थांबलेले आहेत आणि युद्ध पातळीवरती प्रशासनाच्या वतीने लवकरात लवकर या संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळविण्याचं कार्य जे आहे ते सुरू आहे. परंतु ही रासायनिक कंपनी असल्यामुळे या शोध कार्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडथळे निर्माण होत आहेत आणि याचा फटका या संपूर्ण शोध कार्यामध्ये सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही समोर भिंत आपण पाहू शकतो कशा प्रकारे भिंत तुटली आहे, म्हणजे या स्फोटाची तीव्रता किती मोठ्या प्रमाणात असू शकते याचा एक अंदाज आपण या तीव्र स्फोटामधून लावू शकतो. आणि या संपूर्ण घटनास्थळाची ही लाईव्ह अपडेट आम्ही कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. आणि आपण बघू शकतो या ठिकाणी ही धक्कादायक परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि संपूर्ण या परिसरामध्ये रासायनिक वायू पसरल्यामुळे एक भीतीचं असं वातावरणही पसरलेलं पाहायला मिळतंय. समोर आपण बघू शकतो ज्या आजूबाजूच्या कंपन्या आहेत त्यांनाही अशाच प्रकारे फटका बसलेला आहे आणि त्यांचंही मोठं नुकसान या स्फोटामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात लवकरात लवकर ही संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात यावी यासाठी कार्य सुरू आहे. आता आपण पुढे जाणार आहोत आणि मुख्य रस्त्यावर जी इमारत आहे त्याला कशा प्रकारे या स्फोटाचा फटका बसला तेही आम्ही कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. संपूर्ण या परिसरामध्ये एक भीतीचं असं वातावरण पाहायला मिळतंय. पोलीस प्रशासनाच्या वतीने, अग्निशमन दलाच्या वतीने या ठिकाणी युद्ध पातळीवरती बचाव कार्य सुरू असल्याचं आपण या ठिकाणी पाहू शकतो. अनेक कामगार या ठिकाणी बसलेले पाहायला मिळतात. आता आपण मुख्य रस्त्यावर जाणार आहोत, तेथे काय परिस्थिती आहे तेही आम्ही कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. हा दुसरा गेट जिथून आपण लाईव्ह सुरू केलं होतं तेव्हाची परिस्थिती दाखवली होती. आपण बघू शकतो सर्वसामान्य जनतेसाठी, नागरिकांसाठी हा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. समोर आपण बघू शकतो साई सागर लॉज आपल्याला पाहायला मिळतोय, त्याच्याही काचा कशा प्रकारे फुटल्यात त्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येतोय. रिक्षा समोर बघू शकतो कशा प्रकारे या स्फोटाचा, त्या तीव्रतेचा अंदाज आपण या गाड्यांच्या परिस्थितीहून आपल्याला लावता येईल. आणि या स्फोटानंतर संपूर्ण या कल्याण डोंबिवली परिसरामध्ये एकच भीतीचं असं वातावरण पसरलेलं पाहायला मिळतं. आणि समोर आपल्याला ही जी इमारत दिसते, या इमारतीचे संपूर्ण काचा फुटलेल्या आहेत. आम्ही जवळ जाणार आहोत आणि तेथील परिस्थिती मी आणि माझा सहकारी संतोष आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. उजव्या बाजूला आपण बघू शकतो या इमारतीला काचा आहेत की नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि ती फिटनेस नावाची ही जिम आपल्याला वरती पाहायला मिळते, ही कशा प्रकारे तुटलेली आहे याचा आढावा आपल्याला या ठिकाणी येतोय. आम्ही आणखीन जवळ जाणार आहोत आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. काय समोर आपण बघू शकतो ही इमारत आपल्याला पाहायला मिळते आणि संपूर्ण काचेची इमारत होती ही, आणि आता या इमारतीला काचच शिल्लक राहिलेली नाहीये. म्हणजे या परिस्थितीवरून आपण अंदाजा लावू शकतो की अमुदान कंपनीमध्ये जो ब्लास्ट झाला, जे 3 ब्लास्ट झाले, बॉयलर फुटले, त्याची तीव्रता किती भयानक असेल की जी ही समोर श्री यशवंत ठाकूर कंपाऊंड इमारत आपल्याला पाहायला मिळते, ती या इमारतीमध्ये एकही काच शिल्लक राहिलेली नाहीये. संपूर्ण काच जे आहे ते फुटून चकनाचूर झालेले आहे. आणि इथेच पाठीमागे हुंडाई कंपनी देखील आहे, त्या कंपनीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून मी आणि माझा सहकारी संतोष आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवतात. समोर ही हुंडाई कंपनी आपण बघू शकतो. मी माझा सहकारी संतोष याला विनंती करेल की आपण आणखीन जवळ जाऊया आणि तेथील परिस्थिती काय आहे या आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचूयात. खरं तर या घटनेनंतर ज्या अत्यंत धोकादायक रासायनिक कंपन्या आहेत तेथून हटवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. अ ब क ड या श्रेणीमध्ये विभागणी करून ज्या अत्यंत धोकादायक रासायनिक कंपन्या आहेत त्यांना इथून हटविण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. परंतु आता जेव्हा काल दुपारी 1:45च्या सुमारास हा ब्लास्ट झाला त्याच्यानंतर येथील परिस्थिती काय ही आपण लाईव्ह कल्याण डोंबिवली लाईव्ह आणि ठाणे लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहोत. आणि समोर आपण बघू शकतो हुंडाई कंपनीचं हे शोरूम. अगदी हा जो माझ्या पाठीमागे जर तुम्ही बघितला तर मानपाडा शिळफाटाकडे जाणारा अत्यंत महत्त्वपूर्ण रस्ता आणि काही मीटर अंतरावरच हे हुंडाईचं शोरूम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि त्याचं कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे, काही नव्या कोऱ्या गाड्यासोबतच काही सर्व्हिसिंगसाठी आलेल्या गाड्या आहेत त्यांचाही आपण आढावा घेणार आहोत. मी माझा सहकारी संतोष याला विनंती करेल आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूयात आणि कशा प्रकारे या शोरूमचंही नुकसान झालेलं आहे हे आपण दाखविण्याचा प्रयत्न करूयात. आपण बघू शकतो शोरूमच्या आतमध्ये आपण आलेलो आहोत आणि आपण जर आतमध्ये बघितलं तर जो हा ब्लास्ट झाला त्याचा फटका या हुंडाई शोरूमलाही बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि वरती आपण पत्रे बघू शकतो, मोठ्या प्रमाणात पत्रेही जळून खाक झालेले आहेत. आपण आणखीन पाठी घेऊयात आणि वरती शोरूमचं नाव तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे हे संपूर्ण जळून खाक झालेलं आहे याचा अंदाजा आपल्याला या ठिकाणी बांधता येतोय. समोरच्या इमारतीमधल्या काचा अक्षरशः सगळ्या फुटून गेलेल्या आहेत, तिथेही आपण जाणार आहोत आणि तिथली परिस्थिती कशी आहे याचा संपूर्ण आढावा आपण घेत आहोत. ही सगळी माहिती कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून, ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत आपण लाईव्ह पोहोचवणार आहोत. समोर आपण बघू शकतो या इमारती पाहायला मिळतात आणि इमारतीच्या संपूर्ण काचाच फुटून गेलेल्या आहेत आणि ही संपूर्ण धक्कादायक परिस्थिती आम्ही कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. खरं तर या धक्कादायक घटनेनंतर अमुदान कंपनीचे जे मालक आहेत प्रदीप मेहता आणि मयल मेहता यांच्यावरती सदोष मनुष्य वधाचा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. आणि या धक्कादायक स्फोटमध्ये आतापर्यंत 11 जणांचा मृत्यू झाला आहे तर 60 जण जखमी झाले असल्याची माहिती समोर आलेली आहे. मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असलेलं हे डोंबिवली शहर विकासाच्या दृष्टीने अत्यंत वेगाने वाटचाल करणारं हे शहर आणि या शहरामध्ये काल दुपारी 1:45च्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडला. त्याच्यानंतर आत्ताची परिस्थिती आपण पाहत आहोत. आपण पुढे जाणार आहोत आणि तेथील जे दुकानदार आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांना पोलीस प्रशासनाच्या वतीने, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने, राज्य सरकारच्या वतीने काय सांगण्यात आलेलं आहे, काय काय मदतीचा हात त्यांच्यापर्यंत पोहोचला आहे का, या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आपण घेणार आहोत. परंतु आता या ठिकाणी आपण कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह आहोत आणि ही सगळी अपडेट आम्ही आपल्यापर्यंत लाईव्ह जे आहे ते पोहोचवत आहोत. आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत असताना या कंपनीच्या समोर असणारी मुख्य रस्त्यावर ही इमारत आपल्याला पाहायला मिळते आणि या इमारतीमध्ये ज्या काचा होत्या त्या कशा प्रकारे चकणाचूर झालेल्या आहेत आणि याचा फटका कशा प्रकारे येथील स्थानिकांना बसलाय त्याचा आढावा आपण घेत आहोत आणि ही संपूर्ण परिस्थिती आम्ही आपल्यापर्यंत लाईव्ह जे आहे ते पोहोचवत आहोत. समोर आपण बघू शकतो काचांचा ढीग पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि हे मोठं नुकसान ज्या प्रकारे MIDC मधील कंपन्यांचं नुकसान झालं अगदी त्याच प्रकारे MIDC पासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या कंपन्यांचंही झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून मी आणि आणि आता आपण या ठिकाणी आलो, तुम्ही इथे बघू शकता संपूर्ण हा काचांचा ढीग आपल्याला पडलेला पाहायला मिळतो. संतोषला मी विनंती करेल की ही सगळी दृश्य आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवावीत आणि या दुकानामध्ये आपण बघू शकतो बाहेर सगळ्या काचा लावल्या होत्या, परंतु या स्फोटानंतर संपूर्ण हा परिसर चकनाचूर झालेला आहे आणि मालक आपण बघू शकतो या ठिकाणी या इमारतीच्या सगळ्या काचा अशा प्रकारे पडलेल्या आहेत. आपण बघू शकतो संपूर्ण परिसरामध्ये बारीक बारीक काचा पडलेल्या आहेत आणि हा संपूर्ण मोठा फटका जो आहे तो येथील स्थानिकांनाही कशा प्रकारे बसलेला आहे त्यांचा आढावा आपण सध्या घेत आहोत आणि ही सत्य परिस्थिती जागेवरून घेताना आपण अनुभवतोय. या दुकानाचे मालक आपल्या सोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, काय सांगाल, जेव्हा हा स्फोट काल बरोबर 24 तासांपूर्वी येथे घडला होता तेव्हाची परिस्थिती काय होती आणि आता जर बघितलं तर या संपूर्ण परिसरामध्ये काचा पडलेल्या आहेत, खरं तर तुम्हाला काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे, काय भावना आहे?
आता असं बोलायचं झालं की आम्ही सध्या पण अजून कोविडमधनं बाहेर आलो नाही की हे सेकंड आमच्यावरती परत आभाळ कोसळल्यासारखं झालेलं आहे.
कॅमेरा लुक, कॅमेरा लुक,
खरं सांगायचं तर इतकी भयानक परिस्थिती झालेली आहे की काल जी माणसं आमच्या इकडे होती ती पण 1-2 जण इंजुर्ड झालेली आहेत ऑलरेडी त्याच्यामध्ये.
सावलीत जा, सावलीत मोबाईल वर.
त्यामुळे असं वाटतंय की अजून KDMC ची गाडी येते आणि ते उचलत आहेत, पण तरी पण आमचं जे तुम्ही नुकसान आतमध्ये बघाल तुम्हाला अजून पण लक्षात येणार की किती नुकसान झालेलं आहे आपल्या शोरूमचं.
तुम्ही जखमी झालेल्या माणसं कोण कामगार जखमी झाले?
ते आता हा तो आता सध्या नाही आहे, गेलेला आहे.
प्रशासनाच्या वतीने काय आपल्याला दिलगिरी म्हणजे काय दिलासा देण्यात आलाय का?
अजूनपर्यंत तर अशी काही आम्हाला नाही आहे, पण आम्ही असं आश्वासन करतो की कदाचित मिळेल तर बरं होईल आम्हाला.
साधारण किती नुकसान झालं आपलं, किती लाखांचं?
एक 8 ते 10 8 लाख 7-8 लाख रुपये तर आरामात झालं असेल नुकसान. कारण आमचं फर्निचरचं शोरूम असल्यामुळे कसं तुम्ही बघाल पूर्ण माझं POP केलेली आहे, वरती पूर्ण साईन बोर्ड माझं पूर्णपणे गेलेलं आहे, त्यामुळे नुकसान बरंच झालेलं आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत असताना या दुकानाचंही कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे. खरं तर स्फोट ही हुंडाई कंपनी आपल्याला समोर पाहायला मिळते, त्याच्या पाठीमागे अमुदान ही कंपनी आहे. या कंपनीमध्ये आणि त्याच्या आजूबाजूच्या कंपनीमध्ये हा स्फोट झाला होता. त्याचा तीव्र फटका आजूबाजूला असणाऱ्या या दुकानांनाही बसलेला आपल्याला पाहायला मिळतो. संपूर्ण POPचं नुकसान झालेलं आहे. किमान या दुकानाचं 8 ते 10 लाखाचं नुकसान झालं असल्याचं या दुकानाच्या मालकांनी सांगितलेलं आहे. आणि आपण बघू शकतो या संपूर्ण परिसरामध्ये फक्त आणि फक्त आपल्याला काचाच पाहायला मिळतात, परंतु आता युद्ध पातळीवरती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन प्रशासन असेल, अग्निशमन विभाग असेल, NDRF असेल, यांच्या माध्यमातून लवकरात लवकर हा संपूर्ण परिसर स्वच्छ करण्याचं कार्य जे आहे ते युद्ध पातळीवर सुरू आहे. परंतु कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून ही संपूर्ण परिस्थिती आम्ही आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. पुढेही आपण बघू शकतो या ठिकाणी जे दुकान आहे त्याचा पत्रा कशा प्रकारे संपूर्ण खाली पडलेला आहे त्याचा आढावा आपण घेऊ शकतो. वरती बघू शकतो संपूर्ण काचेची ही इमारत होती, परंतु आता या स्फोटानंतर या इमारतीला काचा शिल्लक राहिलेली नाहीये. अत्यंत धक्कादायक हा संपूर्ण प्रकार म्हणावा लागेल. आणि या स्फोटानंतर त्याचा नाहक फटका ज्या प्रकारे आजूबाजूच्या कंपन्यांना बसलाय तसेच येथे राहणाऱ्या रहिवाशांनाही बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात ही लोकवस्ती आहे आणि येथे आपण बघू शकतो की संपूर्ण इमारतीच्या काचाच खिडक्याच तुटून गेलेल्या आहेत, खिडक्या शिल्लक राहिलेल्या नाही आहेत. आणि संपूर्ण खाली जर आपण बघितलं तर फक्त आणि फक्त या ज्या काचा पडलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत, POP पडलेले पाहायला मिळत आहेत. आणि हा धक्कादायक स्फोट डोंबिवलीमध्ये घडला आणि त्याचा हा मोठा फटका येथे राहणाऱ्या रहिवाशांना, स्थानिकांना बसलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि युद्ध पातळीवरती कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल, NDRF असेल, यांच्याकडून संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी युद्ध पातळीवरती बचाव कार्य जे आहे ते सुरू आहे. आतापर्यंत 11 मृतदेह या स्फोटामध्ये मिळालेले आहेत आणि 60हून अधिक जण या संपूर्ण परिस्थितीमध्ये जखमी झालेत. आणि आपण या इमारतीची, कारण की इथं जर तुम्ही बघितलं तर पाठीमागे हा संपूर्ण MIDCचा परिसर आहे आणि अगदी हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी रेसिडेन्शियल परिसर आपल्याला पाहायला मिळतो. आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत असताना आपण आता आतमध्ये आलेलो आहोत आणि या इमारतीमध्ये आपण बघू शकतो वरती कशा प्रकारे काचा संपूर्ण फुटून गेलेल्या आहेत आणि येथे राहणाऱ्या स्थानिकांना कशा प्रकारे याचा फटका बसला आहे याचा आढावा आपण घेत आहोत. आणि जागोजागी आपण बघू शकतो या काचा एकत्र करून ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि या स्फोटानंतर धक्कादायक घटना ही जेव्हा काल घडली त्याच्यानंतर आपण बघू शकतो या संपूर्ण इमारतींच्या काचा फुटून खाली पडलेल्या आहेत आणि मोठं नुकसान या ठिकाणी राहणाऱ्या स्थानिकांचं झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हा मोठा फटका येथे राहणाऱ्या स्थानिकांना पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. काय तुमचं किती नुकसान झालं?
पूरा पूरा सर, खिड़की उड़की, घर का जो ऑफिस का कांच पूरा टूट गया, जो बहुत नुकसान हुआ था सर। जो इधर जो बोलेंगे तो कुछ सभी लोगों का 10-10, मतलब हर नागरिक का जो 10-10, 20-20 हजार रुपए का नुकसान हुआ है, हर घर से नुकसान हुआ है। अभी उतना हम लोग कहाँ से भरपाई करेंगे?
नक्कीच आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात नुकसान येथील स्थानिकांचं झालेलं आपल्याला पाहायला मिळते. समोर अनेक ऑफिसेस आहेत, त्याच्याही काचा अक्षरशः तुटून गेलेल्या आहेत आणि या संपूर्ण परिसरामध्ये मी माझा सहकारी संतोषाला विनंती करेल की
आमच्या घरी नुकसान झाले ते, आमच्या घरी खूप नुकसान झाले.
काय झालं नक्की, म्हणजे तुमच्या मग काचा
स्लायडिंगच्या काचा, सिलिंग वगैरे चिरा पडल्या सगळे आणि नातू नशीब वाचला आमचं. सगळे घरात.
आवाज त्याची तीव्रता कशी होती?
आवाज असा होता की ऐकून नको झालं.
एकदम बिल्डिंग अशी हादरल्यासारखं
हा एकदम बिल्डिंग एकदम हादरली अशी जोरात.
तुम्ही घरी होते का जेव्हा स्फोट झाला होता?
घरातच, सर्व घरात होतो.
सर्व घरात होतं. आणि घरामध्ये बस कॉटवर झोपलो होतो. कॉटवरून मला तर 2 इंच मी उडलं सर. आणि नातू इकडे पळायला लागला, त्याच्यामुळे नातवाला पहिला पकडला.
किती वर्षाचा होता तो?
किती वर्षाचा नातू तुम्ही?
10 वर्षाचा आहे आणि नाती होती 12 वर्षाची.
10 वर्ष नातू.
प्रशासनाकडे आपली काय मागणी असेल?
मागणी काय नाही, 2016ला पण एवढं नुकसान झालं माझं, तरी काहीच नाही ना. आता तर काय मी मच्छी विकते.
नक्कीच ही धक्कादायक परिस्थिती आपण पाहत आहोत आणि
काय करणार सांगा आता, आता कोण देणार एवढं भरपाई?
या ठिकाणी जे नागरिक आहेत ते दुःख व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि या धक्कादायक घटनेनंतर हा मोठा फटका ज्या MIDC परिसरामध्ये राहणाऱ्या स्थानिकांना बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
ये हाथ पे कांच लग गया पूरा.
पुढे समोर आपण बघू शकतो की जी दुकानं या परिसरामध्ये आहे या दुकानातील देखील स्थानिक आहेत त्यांनाही मोठा फटका बसलेला आहे. समोरचं दुकान आपण बघू शकतो संपूर्ण काचेच्या
ये पड़ती है, कांच पूरा.
संपूर्ण हे काच काय म्हणताय,
हाँ,
लागले.
कांच घुस गया पूरा.
कुणाला लागली, तुम्हाला लागली?
नाही, माझ्या बरोबरच्या पार्टनरला लागली.
ना ते एडमिट है जो माँ है ना मेन चेक
एक मिनिट आपण माहिती घेऊयात नेमकं काय घडलं इथे या.
मी ऍबसेंट होती. ते जेवून इथे बसलेले, जस्ट म्हणजे बोलत होते फोनवर, तिथून ब्लास्ट झाला, ते काच डायरेक्ट त्यांना हातामध्ये घुसली आणि एक छातीमध्ये. मग आता ते एम्स हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत आणि त्यांचं हे सगळं पूर्ण ब्लड.
इथे बच्चा होता है. इथे
अत्यंत धक्कादायक हा प्रकार म्हणावा लागेल. जेव्हा हा स्फोट झाला तेव्हा या दुकानात ते कर्मचारी बसले होते आणि हे संपूर्ण जे आपण डाग पाहतोय ते आता सुकून गेलेत, रक्ताचे डाग आहेत आणि ही धक्कादायक घटना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि हा स्फोट किती तीव्र असेल आपण याची जाणीव करू शकतो. अत्यंत धक्कादायक स्फोट म्हणावा लागेल आणि या घटनेनंतर संपूर्ण या डोंबिवली परिसरामध्ये एकच भीतीचं असं वातावरण पसरलेलं पाहायला मिळते. आपण MIDC परिसराचा आढावा घेतला, त्याच्यानंतर जी हुंडाई कंपनी जे शोरूम आहे ते कशा प्रकारे जळून खाक झाले त्याचाही आढावा घेतला. त्याच्यानंतर जे समोर
इकडे इकडे.
इमारती आहे त्यांचाही आढावा घेतला. या साईडला आपण बघू शकतो म्हणजे अगदी इमारतीच्या पाठीमागच्या बाजूलाही कशा प्रकारे याचा फटका बसलेला आहे की समोरच्या काचाच शिल्लक राहिलेला नाहीये. वरती जर आपण बघितलं तर पहिल्या मजल्यावरती, तिसऱ्या मजल्यावरती या इमारतीच्या काचा शिल्लक राहिलेल्या नाहीये. यावरून या स्फोटाची तीव्रता आपल्याला लक्षात येते. आपण पुन्हा एकदा बाहेर जाणार आहोत आणि तेथील परिस्थिती काय आहे हेही आम्ही आपल्यापर्यंत आता पोहोचवणार आहोत. खरं तरी अत्यंत धक्कादायक ही घटना म्हणावं लागेल. आपण या ठिकाणी बघू शकतो की जेणेकरून कुणाच्या पायामध्ये या काचा जाऊ नये यासाठी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एकाच ठिकाणी या काचा ज्या आहेत ते गोळा करून ठेवण्यात आलेला आहे. परंतु ही संपूर्ण धक्कादायक घटना घडली आहे. खरं तर आता 24 तास उलटून गेले तरीही परिस्थिती अजूनही म्हणावी तशी नियंत्रणात आलेली नाहीये. अग्निशमन दल असेल, NDRF असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं आपत्ती व्यवस्थापन विभाग असेल, यांच्या माध्यमातून या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला जातो आणि लवकरात लवकर ही परिस्थिती नियंत्रणात आणावी यासाठी प्रयत्न केले जातात. या संपूर्ण घटनेची अपडेट अगदी कालपासून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. पुढेही या घटनेमध्ये काय काय होत आहे, आणखी मृतांची संख्या वाढते का, राज्य सरकार कशा प्रकारे जे या संपूर्ण घटनेमध्ये बाधित कर्मचारी असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, त्यांना कशा प्रकारे सहकार्य करतो, या संपूर्ण घटनेची अपडेट आम्ही आपल्यापर्यंत कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून पोहोचत राहू. अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी कल्याण डोंबिवली लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.